जीवे मारण्याची धमकी देत महिलेला लुटणारा आरोपी डीबी पथकाच्या जाळ्यात. धडाकेबाज कारवाईत आरोपी ताब्यात, मुद्देमालही हस्तगत. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात घडलेल्या धक्कादायक लूट प्रकरणाचा पडदा अखेर उघडला असून कोणताही ठोस धागा नसतानाही डीबी पथकाने अवघ्या काही दिवसात आरोपीला गाठत प्रशंसनीय कामगिरी बजावली आहे. प्रीता तानाजी खोत, वयवर्ष 55, राहणार विठुरायाची वाडी, तालुका कवठेमहांकाळ या जत रस्त्यावरील युवावाणी चौकात आरेवाडी येथे जाण्यासाठी थांबल्या असताना अनोळखी व्यक्तीने मदत करण्याचा बहाणा करीत त्यांच्या MH 10 CS 2673 क्रमांकाच्या मोटरसायकलवर त्यांना बसवले. मात्र मदतीच्या नावाखाली त्या व्यक्तीने थेट तासगाव रस्त्यावरील बोरगाव माळावर नेले आणि तिथेच त्यांना जीवे मारण्याची धमकी देत अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेत पळ काढला. या प्रकाराने घाबरलेल्या खोत यांनी तात्काळ कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तक्रारीनंतर डीबी पथकाने सर्व दिशांनी माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून आरोपी हा जत तालुक्यातील वाशाण येथील असल्याचा सुगावा मिळाल्यानंतर पथकाने तात्काळ वाशाणकडे कूच केली. येथे आरोपी आबा बाबासो शेळके, वय 45 वर्ष, हा संशयित सापडताच पथकाने त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने लूट प्रकरणातील सहभाग मान्य केला. त्याच्याकडून सुमारे 40,000 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल आणि लुटीसाठी वापरलेली मोटरसायकलही पोलिसांनी जप्त केली आहे. येत्या काळात अशा गुन्ह्यांना आळा बसणार. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, सहाय्यक उपनिरीक्षक संजय कांबळे, हेड कॉन्स्टेबल नागेश मासाळ, श्रीमंत करे, सिद्धराम कुंभार, शीतल जाधव, अभिजित कासार तसेच सायबर सेलचे अभिजित पाटील आणि अजय पाटील यांनी या कारवाईत महत्त्वाची भूमिका बजावली. तपास यशस्वीरित्या उकलत आरोपीला जेरबंद केल्याने स्थानिक नागरिकात पोलिसांविषयी समाधानाची भावना निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात महिलांवर होणाऱ्या गुन्ह्यांना वेळीच आळा बसावा यासाठी अशा धडाकेबाज कारवाया प्रभावी ठरत आहेत. KP Maharashtra prime न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले, कवठेमहांकाळ.